अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
शेतकऱ्यांच्या जमिनींचा मोबदला मिळावा या मागणीसाठी मंगळवारी भालगाव येथील ग्रामस्थांनी विभागीय प्रदूषण आयुक्त दिलीप खेडकर यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. मात्र उपविभागीय अधिकारी प्रसाद मते यांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलं. भालगाव परिसरातील महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट एफ आणि सातशे बावन्न या रस्त्यांच्या कामामध्ये भालगाव आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या गेलेल्या जमिनींचा मोबदला अनेक दिवसांपासून रखडला असून प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेत्यांच्या आश्वासनानंतरही अनेक वर्ष उलटून गेलेत, तरीही पैसे मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलंय. दोनही रस्त्यांच्या बांधकामात गेलेल्या जमिनींचा मोबदला मिळावा यासाठी यापूर्वीही संबंधित कार्यालयाला निवेदन दिलं होतं. तर काही महिन्यांपूर्वी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी एक महिन्यामध्ये दोनही रस्त्यांच्या बांधकामात गेलेल्या जमिनींचा मोबदला दिला जाईल असं आश्वासन दिलं होतं. तर उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून तीन महिन्यांपूर्वी आवश्यक कागदपत्र सादर करण्याच्या नोटिसा दिल्या होत्या. त्यानुसार सर्व शेतकऱ्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली, मात्र आज तागायत एकाही शेतकऱ्याला मोबदला मिळाला नाही आणि यामुळेच हे आंदोलन केलं गेलं.
भालगावचे सर्व शेतकरी उपोषणासाठी उपस्थित आहोत. तीनशे एकसष्ट महामार्ग भालगावमधून गेलेला आहे आणि आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी या महामार्गामध्ये गेलेल्या आहेत, तर त्या मागील पाच वर्षापासून आम्ही त्याचा मोबदला मिळण्यासाठी अनेक शासकीय पातळीवर प्रयत्न करतोय, परंतु अजूनही त्याचा शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाहीये. म्हणून आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आज उपोषणासाठी बसलेलो आहोत, परंतु आमच्या उपोषणाची फारशी कोणी दखल घेतलेली नाहीये. दरवेळेस आंदोलन केलं, उपोषणाला बसल्यानंतर की एक थातूर मातूर उत्तर देऊन आमच्या सर्व शेतकऱ्याची बोळवण केली जाते. कुठलाही टाइम बॉन्ड त्या ठिकाणी प्रोग्राम आम्हाला दिला जात नाहीये. आता सध्याही आम्ही या ठिकाणी चौकशी केली असता असं लक्षात आलं की छोट्या छोट्या कारणासाठी आमचे जे काही प्रस्ताव आहेत ते या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी शेतकऱ्यांना कळवण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळं जास्तच विलंब होताना दिसतोय. खरं तर प्रत्येक शेतकऱ्याचं प्रकरण घेऊन त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, छाननी दरम्यान आढळून आलेल्या त्रुटी त्या प्रत्येक शेतकऱ्याला कळवल्या पाहिजेत. त्याच्यासाठी शासनाच्याकडून किंवा प्रांत कार्यालयाकडून त्याचा फॉलोअप घेतला गेला पाहिजे, परंतु असं करताना दिसत नाहीये. आणि आज अटीतटीचा या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. जर आम्हाला या ठिकाणी त्वरित मोबदला मिळाला नाही तर आमचं हे उपोषण असंच चालू राहील. त्याचबरोबर भालगाव शिवाय मुंगसवाडे, खरवंडी या परिसरातील उद्या या ठिकाणी शेतकरी जमा होणार आहेत आणि तरी जर नाही मिळालं तर आम्ही अन्य मार्गाचे सुद्धा सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करणार करणार आहोत, जसे की रस्ता रोको आंदोलन करणं किंवा अजून बाकीचं त्या ठिकाणी अधिकाऱ्याला घेराव घालणं, अशा प्रकारचे आमच्याकडून आंदोलनं केले जातात. शासनाकडून शेतकऱ्याला शेतकरी राजा, अन्नदाता असे चांगले आभूषणं भूषणं लावून संबोधलं जातं, परंतु जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं जातं. खरं तर राजा म्हटल्यानंतर शेतकऱ्याचं शासनाने ऐकलं पाहिजे, परंतु इथं शेतकऱ्याचं ऐकून घेतलं जात नाहीये. आज मागील पाच वर्ष झालं, पाच वर्षापूर्वी जर काही पैसे मिळायला पाहिजे होते तर ते अद्याप मिळालेले नाहीये. खरं तर जसं शासन त्याचं कर्ज असताना त्याच्यावर चक्रवाढ व्याज लावतं, तशा प्रकारचं शेतकऱ्याला जो काही मोबदला पाच वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होता त्याच्यावर जे काय सर्वसाधारण बारा टक्के इंटरेस्ट आकारला जातो, तर तो इंटरेस्ट व्याजासहित, ती मूळ रक्कम आणि व्याजासहित रक्कम शेतकऱ्याला दिली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहणार आहेत. गरज पडल्यास त्याच्यासाठीही आम्ही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.